नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, काव्याला तिच्या चुकीची जाणीव झालेली आहे. ती तिच्या माहेरून आता निघून गेलेली असते. ती तिच्या सासरी आलेली असते. तिला असं अचानक आलेलं पाहून मानिनी खुश होतात, तर पार्थला खूप मोठा धक्का बसतो की काल यांना माझ्यासोबत डिवोर्स घ्यायचा होता आणि आज इथे कशासाठी आले आहेत. तेव्हा आता काव्या आलेलं पाहून पार्थ त्याच्या रूममध्ये रागानेच निघून जातो. तेव्हा आता मानिनीला थोडंफार जाणवलेलं असतं की काव्याचं आणि पार्थचं नक्कीच काहीतरी बिनसलंय आणि आता आपल्याला त्याचा शोध घ्यावा लागेल. तर दुसरीकडे नंदिनी ही खूप रडत असते आणि आज खूप पश्चाताप झालेला असतो की आतापर्यंत मी खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न केला, माझ्या परीने मी खूप प्रयत्न केले ह्या जीवाचं मन जिंकण्याचं, पण त्याच्या मनात अजूनही त्याची एक्स गर्लफ्रेंड असताना मी काय इंटरफेअर करते त्याच्या लाईफमध्ये. त्यामुळेच त्यांनी जे पत्र लिहिले त्याच्यावरून एवढंच मला म्हणायचं आहे की आता फक्त आणि फक्त डिवोर्स घेणं हेच खूप इम्पॉर्टंट वाटते आणि म्हणूनच मी आज ठरवलं आहे की जीवाला मी हे डिवोर्स पेपर देऊन नातं मोकळं करणार. असं म्हणून जीवा आता रूममध्ये आलेला असतानाच नंदिनी ते डिवोर्स पेपर आता जीवाच्या हातावर ठेवते. तेव्हा आता जीवाला मोठा धक्काच बसतो, कारण कुठेतरी त्याने आता त्याच्या भूतकाळाला विसरून वर्तमानात नंदिनीला ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि आज मनापासून तो ही गोष्ट तिला सांगणारसुद्धा असतो. पण तो म्हणतो की आज मला जे सांगायचं होतं ते बाजूलाच राहिलं आणि नंदिनीने मला एवढा मोठा धक्का दिला, ती माझ्यासोबत डिवोर्स घेणार आहे का रे देवा, असं का करतोय? मी आता कुठे काव्याला विसरून नंदिनीचा विचार करायला लागलो आणि ती मला आता डिवोर्स पेपर देत आहे, नक्की चुकतंय काय ते? पण त्याला माहीत आहे की हे सगळं माझ्यामुळे घडते, कारण मी आतापर्यंत नंदिनीच्या भावनांशी खेळलो आणि त्यामुळेच तिला कुठेतरी त्याची जाणीव झाली आणि ती माझ्यापासून दूर चालली आहे. दुसरीकडे पार्थचे सेम अशीच अवस्था असते. तो सुद्धा आता काव्याला रूममध्ये आल्याबरोबर डिवोर्स पेपर हातावर ठेवतो आणि म्हणतो की याच्यावर सही करा, तुम्हाला माझ्याबरोबर नातं निभावायचं नाही हे काल मला समजलंय आणि त्यामुळेच मी तुम्हाला आता पर्याय म्हणून आयुष्यात हवा असेल तर हे डिवोर्स पेपर देऊन मोकळं करा, कारण मी आता खूप विचार करून सांगते की तुमच्या मनात माझ्याबद्दल भावना नाही आहे, मग ह्या नात्यात का अडकून राहायचं? म्हणूनच सात दिवसाच्या आत तुम्ही निर्णय घ्या आणि सात दिवसात आपलं नातं संपेल. तेव्हा काव्याला धक्का बसतो, ती रडत असते, कारण आज ती कुठेतरी तिच्या चुकीची जाणीव झाल्यानंतर स्वतःहून घरी येण्याचा निर्णय तिचा असतो. ती आज पार्थला माफी मागणार असते आणि पार्थबरोबर जुळवण्याचा प्रयत्न करणार असते, पण अचानकच पार्थने तिला डिवोर्स पेपर देऊन नातं तोडण्याचाच विचार केलेला असतो. तेव्हा आता काय बोलू हे तिला समजत नसतं, कारण तिच्याकडून चुका झालेल्या असतात. त्या म्हणजे किल्लेदारांना घरी बोलवलं, पार्थ आला आणि तिने डिवोर्स पेपरबद्दलच किल्लेदारांना घरी बोलवलेलं असतं. त्यामुळे पार्थला स्पष्ट झालेलं असतं की काव्याला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे. मग हे गोड गोड बोलणं, एकत्र रूममध्ये राहणं याला काय फायदा आहे? जर हिच्या मनात माझ्याबद्दल कोणतीच भावना नाही आहे तर मलासुद्धा ह्या नात्यामध्ये अडकून राहायचं नाही आहे. मग तो काव्याला म्हणतो, अगं आपल्याकडे दोन लिटर पाणी आहे आणि समोरचा ओंजळी करून उभा आहे. मग हे आपण जेव्हा पाणी ओततो तेव्हा त्या ओंजळीत एवढंसं पाणी लागतं आणि बाकी उरलेलं पाणी हे असं वाहून जात असतं. मग माझ्या हे प्रेमाचं तसंच होतं काव्या, अगं मी प्रयत्न केला तुला भरभरून प्रेम देण्याचा, पण तुझी तहान ही फक्त चार थेंबांची होती. त्यामुळे मला कळलंच नाही की मी ढगफुटीसारखा असा बरसून वाहत होतो, पण तुझ्या अपेक्षा ह्या चार थेंबांच्या होत्या. माझं चुकलंय काव्या, कारण मी तुझ्यामध्ये जीव अडकवून तुझ्यावर प्रेम करत राहिलो आणि तू मात्र डिवोर्स घेण्याच्या गोष्टींमध्ये अडकत होती. मला नाही समजलं का? मी आईचा विचार केला. आई मला म्हणाली की लग्नानंतर प्रेम होईलच, म्हणून मी ती अपेक्षा धरून तुझ्याशी प्रेम करायला लागलो, तुला समजून घेतलं, तुझ्याबरोबर जोडीने सहकार्य करायला लागलो. पण माझ्या लक्षातच आलं नाही की तू मला अजूनही नातं स्वीकारलेलंच नाही आहे. मग मला सांग काव्या, तुला जर डिवोर्सच घ्यायचा आहे तर हे आपण नात्यात अडकायचं तरी कशाला? अगं वरवरचं तरी घरच्यांना का दाखवायचं? मला ह्या गोष्टींमुळे खूप त्रास होतोय, मी सहन नाही करू शकत आता काव्य. त्यामुळे तू मला डिवोर्स देऊन मोकळं कर. तूही सुखी हो आणि मलाही सुखी कर. तर इकडे जीव आता विचार करतोय की हे काय, मी नाही सही करू शकत. तो आता नंदिनीबरोबर बोलायला जातो तर नंदिनीला आता त्यांच्या लग्नाचा क्षण आठवतो आणि ती म्हणते की एक मिनिट, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा आता नंदिनी सो बोलायला सुरुवात करते की लग्नाच्या दिवशी तुमचा तो चेहरा, जिथे मी एकटी होते तिथे मला हात देऊन तुम्ही धीर दिला होता. ज्यानंतर दीपकने माझ्यावर हल्ला केला तेव्हासुद्धा तुम्ही माझ्यासाठी धावून आलात, मला मदत केली. मग हे काय होतं? मला असं वाटलं की तुम्ही माझ्यावर प्रेम करतात आणि म्हणून मी बदलत गेली. तुमच्या आवडीनिवडी, तुमचं खाणं पिणं सगळं काही मी बघायला लागले, कारण मला असं वाटलं की लग्नानंतर होईलच प्रेम. पण नाही होत ना लग्नानंतर प्रेम. तुम्हीच दाखवून दिलंय ना. अहो मी प्रत्येक वेळेला तुमची बाजू मांडत राहिले, मनातून तुमचा विचार करत राहिले. का तर आता हळूहळू आपल्याला एका ट्रॅकवर यायचं होतं. हे नातं निभवण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण हे एकतर्फी होतं, कारण तुम्ही मला मांडलंच नव्हतं आणि हे मला समजलं ते उशिरा. तेव्हा आता जीवाला त्याची तिच्या एका गोष्टींचा त्रास होऊ लागतो. त्याला समजलेलं असतं की मी आतापर्यंत ह्या घरात फक्त नंदिनीला वाईटपणा दिलाय, तिच्याबरोबर वाईट वागलोय, मी चुकीचं केलंय, त्यामुळे ती मला एवढी मोठी शिक्षा देईल असं सुद्धा वाटलं नव्हतं. तर आता त्याचीसुद्धा खूपच अशी अवस्था होते की काय करू आणि काय नाही. मग आता नंदिनी त्याला सांगते की ह्या डिवोर्स पेपरवर सह्या करा आणि नातं मोकळं करा, असं म्हणून ती निघून गेलेली असते. तर जीवा खूप रडत असतो, कारण त्याची हिंमतच होत नसते की ह्या डिवोर्स पेपरवर सह्या मी नाही करू शकत असंच तो म्हणायला लागतो. तर ह्या मानिनी रूममध्ये असतात आणि ते विचार करताय की मला इतके दिवस असं वाटलं की पार्थचं काहीच चुकत नाही आहे, तो योग्य आहे, तो नाही बदलला आहे. पण आज पार्थने मला मोठा धक्काच दिला. म्हणजे आज त्याची बायको आली, त्याला आनंद होण्याऐवजी तो रागाने रूममध्ये निघून गेला. का निघून गेला असेल? काय बोलली याला काव्य असं? का समजत नाहीये मला? नंदिनी आणि जीवाचं सुद्धा असंच झालंय, कारण नंदिनी ह्या घरात आता मनमोकळं राहत नाहीये, ती कुठेतरी बदलली आहे. तर आता मला कसं समजत नाहीये हा मुलांमधला गोंधळ, हा गुंता मी कसा सोडवायचा आहे? जेव्हा फार्म हाऊसवर हे चौघंजणं निघाले तेव्हा यांच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळी उमेद होती, आशा होती.
पण तिथून आल्यापासून ह्या दोन्ही जोड्यांमध्ये काय बिनसलंय मला हे जाणून घ्यायचं आहे. पण गुरुजीसुद्धा म्हणाले की काहीतरी संकट येणार आहे जीवावरती आणि नंदिनीला. असं काय सांगितलं त्यांनी की नंदिनी खूपच असं एकटं एकटं राहायला लागली आहे. तेव्हा आता हा गुंता लवकरच मला सोडवावा लागेल. म्हणून त्या त्या बोर्डवरती जे काही नावं लिहिलेली असतात त्याच्यासमोर स्केचपेनने असं टिक करत असतात की जीवाचं आणि नंदिनीचं भांडण झालं असेल का, जीवाचं आणि काव्याचं काही झालं आहे का. काव्याच्या नावासमोर त्यांना काव्याचं नावसुद्धा जीवाच्या नावासमोर नको असतं, म्हणून त्या काव्याचं एक कानात खोडून त्याचं काव्य करतात की मला का समजत नाही यांच्यामधला गोंधळ. कधी माझा नंदिनीवर संशय असतो तर कधी अचानकपणे जी काव्याचं काहीतरी बिनसलेलं असतं, तर आज पार्थचं बिनसलंय, तर कधी जीवा हा चिडचिड करायला लागतो, माझ्याशी उद्धटासारखा वागतो. मग आता मी सगळ्यात अगोदर हे शोधणार की नक्की प्रॉब्लेम कुठे आहे, पाणी कुठे मुरतं हे मला शोधून काढायचं आहे आणि मी आता हे शोधूनच राहणार असं त्या पक्क मनाशी ठरवतात. तर आता पार्थने ते डिवोर्स पेपर काव्याच्या हातामध्ये देऊन तो बाहेर निघून गेलेला असतो. तेव्हा आता काव्याला एक एक गोष्ट आठवू लागते की कशा प्रकारे तिने पार्थला त्रास दिलाय. आणि मग आता ती अनिशाला कॉल करते आणि सांगायला लागते की अनिशा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अनिशा म्हणते की बोल काव्या, काय झालंय? काव्या म्हणते की अगं अनिशा, मी तर फक्त असा विचार करत होते की मला पार्थपासून डिवोर्स हवा आहे, पण त्यांनी तर ते माझ्या हातामध्ये आज डिवोर्स पेपर दिलेत आणि सात दिवसाची मुदत मागितली आहे. मला एक सही करून सात दिवसात हे नातं संपवायचं आहे. तेव्हा अनिशाला धक्काच बसतो. ती म्हणते की वेडा आहे की काय तो पार्थ, अगं त्याला झालंय काय? तेव्हा काव्या म्हणते की तो वेडा नाही आहे, मी वेडी आहे की काल मी वकिलांना घरी बोलवलं पण माझ्या हे लक्षातच आले नाही की ते वकील पार्थ पार्थचे खूप खास मित्र आहे. कारण काल जेव्हा मी त्या ॲडव्होकेट किल्लेदारांना घरी बोलवलं तेव्हा ते पार्थला घेऊन ह्या घरी आले होते माझ्या, आणि मला तर डिवोर्स पेपरबद्दलच त्यांच्याशी बोलायचं होतं, कारण मला पार्थबरोबर डिवोर्स घ्यायचा होता. आणि अचानक त्यांना पाहून मी विषयच बंद केला आणि त्यानंतर त्यांना धक्काच बसला. त्यांनी मला खूप काही ऐकवलं आणि आज घरी आले तर आज डायरेक्ट डिवोर्स पेपरच माझ्या हातावर ठेवले, कारण त्यांना खूप त्रास होतोय का अनिशा, मी खूप चुकीचं वागले त्यांच्याबरोबर. आत्तापर्यंत ते फक्त मला प्रेम देत होते आणि मी त्यांना एक जखम. काय करू अनिशा, मला समजतच नाही आहे गं, माझं चुकलं आहे, पण आता मी ही गोष्ट कशी सावरू? तेव्हा अनिशा म्हणते की हो काव्या, तू खूप चुकीचं केलं आहे अगं, असा मुलगा प्रत्येकाच्या नशिबात नसतो. पार्थ खूप चांगला आहे, पण तू त्याच्या भावनांशी खेळलीस, त्याला धोका दिला आहे तू काव्या, आणि हे तुझ्यामुळे झालं. तेव्हा आता ह्या नात्याबद्दल कसं जोडून राहायचं हे तूच विचार करून त्याला आता तुझ्या ट्रॅकवर आण, कारण त्याला खूप राग आला आणि त्याचा राग आता तुझ्या हातात आहे कसं कमी करायचं. त्याचा गैरसमज दूर कर काव्या, त्याला दाखवून दे की तुझ्या मनात सुद्धा पार्थबद्दल प्रेम आहे, त्याशिवाय हे घडी तुमची अशीच उचकटलेली राहील. तेव्हा आता अनिशाच्या बोलण्यामुळे काव्याला समजलेलं असतं की आता ह्या गोष्टीचा गुंता मला सोडवावा लागेल, कारण हा सगळा गुंता मी करून ठेवलेला आहे. त्यामुळे पार्थ माझ्यापासून दूर चालला आहे आणि आता मला हे सहन होत नाही आहे, कारण आता पार्थच्या भावना मी समजले आहे, तोच माझ्यासाठी योग्य आहे आणि आता आमचं लग्न झालं आहे तर लग्नानंतर होईलच प्रेम. आता ह्या गोष्टी मी जुळवून आणेल असं ती म्हणायला लागते. तेव्हा अनिशाने फोन ठेवलेला असतो आणि काव्य आता विचार करते की आता सुरुवात कुठून करू, म्हणजे आता पार्थला जाऊन कान पकडून सॉरी म्हणू की काय. तेव्हा आता तिला आठवतं की अनिशा तिला फोनवर बोललेले असते की तू पाया पड, नाहीतर नाक घास, नाहीतर दंडवत घे, पण पार्थचा राग तूच कमी कर. तर इकडे आता मिथुनला का जीवा भेटतो आणि म्हणतो की मिथुन काका आता काय करू, नंदिनीने हे डिवोर्स पेपर मला दिले आणि सात दिवसात मुदत देऊन हे नातं संपवायला लावले, पण मला आता समजत नाही आहे की मी काय करू. मिथुन काका खूप चिडतात पार्थ जीवावर, त्याने म्हणतात की हे हे सगळं तुझ्यामुळे झालंय, हे आज नंदिनी ही सोनं होती तुझ्यासाठी सोनं, अरे खूप संस्कारी आणि चांगली योग्य मुलगी तुझ्या आयुष्यात आली होती, पण तू काय केलं, तिला त्रास दिलास, तिच्याबरोबर चुकीचं वागलास तू, काव काव्याच्या विचारांमध्ये तू नंदिनीला खूप त्रास दिलाय, आता हे तूच नि निपटायचं आहे. हा तुझ्यामुळे झालेला जो काही आघात आहे नंदिनीच्या मनावरचा तो तू दूर कर, कारण ती खूप चांगली मुलगी आहे. जीवा तू तिला समजून घे. आणि आता मी कोणालाच काहीच म्हणणार नाही आहे, कारण माझं डोकं काम करत नाही आहे की मी आता काय निर्णय घ्यायचा आहे, कारण ना मला मानिनीशी काही बोलावंसं वाटतंय ना त्या नंदिनीला काही समजावंसं वाटतंय. तेव्हा आता जीवा चूक तू केली आणि तू ही चूक निपटवायची आहे आणि नंदिनीला स्पष्टपणे जाऊन सांग की आता मला भूतकाळ विसरायचं आहे आणि हा सगळा जो काही प्रकार आहे तो कशामुळे झाला हे तू सांगायचंयस. तेव्हा आता काव्या पण इकडे तयार झालेली असते आणि तिने आज विचार केला आहे की पार्थचा गैरसमज दूर करण्यासाठी मला आता माझा भूतकाळ पार्थबरोबर सांगावाच लागेल. तर इकडे आता नंदिनीला सुद्धा जीवा असं येऊन सांगणार असतो की नंदिनी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. नंदिनी म्हणते की काय बोलाय बोलण्यासारखं काय राहिले. तेव्हा आता जीवा म्हणतो की मी तुम्हाला अजूनही गोष्ट गुपित ठेवलेली आहे तुमच्यापासून, ती म्हणजे माझा भूतकाळ, माझी एक्स गर्लफ्रेंड. ते के नाव कोणाचं होतं हे सत्य मी आज तुम्हाला सांगायला तयार आहे. तेव्हा नंदिनी जीवाकडेच पाहू लागते. प्रेक्षकांनो पुढे आता सत्य समोर येणार आहे, खूप मोठं वादळ येणार आहे ह्या देशमुख कुटुंबावर, कारण आता काव्य आणि जीवाचं सत्य पार्थ आणि नंदिनीला समजणार आहे. तेव्हा आता खूप रंजक वळण येणार आहे, पाहत रहा. लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.
पापा, गाड़ी में सिगरेट मत पियो, बीमार हो जाएगी। चुप हो जा मेरे बाप। मेरे पापा अच्छे हैं, सिगरेट।